शिरूर तालुक्याच्या पश्चिम भागातील कवठे येमाई येथील गावठाणात असलेल्या सुमारे सातशे वर्षांपूर्वीच्या ऐतिहासिक व पुरातन असलेल्या श्री हनुमान मंदिराचा हा वारसा जतन ठेवण्याकामी या भव्यदिव्य व दगडी बांधकामातील कलाकुसरयुक्त ठेवा असलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू करण्यात आला असून येथील श्री गुरुदेव दत्त फ्रेंडशिप ग्रामविकास प्रतिष्ठानच्या युवकांनी व समस्त ग्रामस्थांनी हे ऐतिहासिक कार्य हाती घेतले आहे. याकामी ग्रामस्थही मोठ्या यथाशक्तीने योगदान देत आहेत. मंदिराच्या परिपूर्ण जीर्णोद्धारासाठी मोठा खर्च येणार असल्याने दानशूर व धार्मिक क्षेत्राची आवड व मंदिरांसारखा ऐतिहासिक वारसा जतन राहावा अशी मनोकामना असणाऱ्या थोर देणगीदारांनी या कामी योगदान देण्याचे आवाहन श्री गुरुदेवदत्त फ्रेंडशिप ग्रामविकास प्रतिष्ठानचे युवक व समस्त ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे. कवठे गावठाणातील श्री हनुमान मंदिर सकल हिंदू बांधव व सर्व धर्मियांचे श्रद्धेयस्थान असून एक जागृत देवस्थान, नवसाला पावणारा हनुमान म्हणून या देवालयाची ख्याती आहे. येथे शेकडो भाविक भक्त नियमित श्रद्धेने व धार्मिकतेने दर्शन घेत असतात. आता या भव्य व पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार सुरू करण्यात आला असून हे काम येथे येणाऱ्या व जाणाऱ्या भाविक भक्त नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. या धार्मिक कार्याकरिता आर्थिक व वस्तुरूपी योगदान देऊ इच्छिणाऱ्या श्रद्धेय भाविकांनी नितीन मुखेकर यांच्या आठ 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 पाच आठ तीन आठ तीन आठ, अमोल ढोरके यांच्या नऊ पाच नऊ पाच शून्य शून्य आठ सहा पाच पाच या व प्रतिष्ठानचे विद्यमान अध्यक्ष ओंकार बांगर यांच्या नऊ आठ नऊ शून्य दोन नऊ दोन चार चार पाच या मोबाईल क्रमांकावर देणगी पाठवण्याचे आवाहन प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर विकासराव शेटे, अनिकेत रेणके, अक्षय भंडारी, माजी अध्यक्ष तेजस काळे, विकास जाधव, संकेत चव्हाण, श्रेयश काळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी पत्रकार सुभाष शेट्टे. शिरूर तालुक्यातल्या कवठे येमाई येथील हे जे आपण पाहतोय ऐतिहासिक हनुमान मंदिर आहे, जे जवळपास सहाशे ते सातशे वर्षापूर्वीचं दगडी बांधकामातलं हे ऐतिहासिक पुरातन मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार यावर्षी तरुणांनी करायचं ठरवलं. या कामी नितीन मुखेकर, अनिकेत रेणके आणि त्यांचे सर्व सहकारी गेल्या आठ दहा दिवसापासून या कामाला सुरुवात झालेली आहे. पूर्ण मंदिर चकाचक करण्यात येते आणि त्याला एक पुन्हा एकदा वैभव प्राप्त करून देण्याचा मानस आमच्या या सर्व तरुणांनी केलेला आहे. मी याद्वारे आपणास विनंती करतो की या मंदिराच्या जीर्णोद्धाराला तमाम हिंदू भाविकांनी आणि सर्व धर्मीयांनी आपल्याला जी काही यथाशक्ती मदत करता येईल या कामासाठी ती करावी. याकरता गावातील जे तरुण आहेत त्यांचे संपर्क नंबर देण्यात आलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क करावा आणि आपला एक खारीचा वाटा या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये उचलावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुभाष शेटे, शिरूर, पुणे.